नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन फ्राय कसं करायचे याची साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता थोडंसं हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, एक जास्त वेळ नाही, एक 5 ते 6 सेकंद छान परतल्यानंतर त्यानंतर आपण त्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन घालायचं आहे. चिकन 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता छान हे आपण 2 ते 3 मिनटं परतून घेऊयात. छान परतल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर त्याच्यावर पाणी ओतायचं. पाणी गरम होईपर्यंत छान चिकन बारीक गॅसवर शिजवून द्यायचं आहे. ताटावरचं पाणी गरम होईपर्यंत चिकन शिजवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल ताटावरचं पाणी आपलं छान गरम झालं आहे. आता ह्याच्यातलं निम्मं पाणी आपण चिकनमध्ये ओतायचं आहे, निम्मं पाणी टाकून द्यायचं आहे. आता ह्या टाकलेल्या पाण्यामध्ये छान असं चिकन पुन्हा एकदा ताट झाकून शिजवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आणि मस्तपैकी शिजवून घ्यायचं. आता इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता ती छान आपण मिक्स करून घेऊयात. ती मिक्स करून झाल्यानंतर ह्या पाणी आटेपर्यंत छान असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल चिकन आपलं मस्त असं शिजत आलेलं आहे. आता चिकन आपलं छान शिजतंय तोपर्यंत व्हिडिओच्या खाली लाल रंगाचं सबस्क्राईब नावाचं बटन आहे, प्लीज त्याच्यावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. आता मस्तपैकी ह्याच्यातलं पाणी आटत आलेलं आहे. आता हे शिजलेलं चिकन आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. आता हे सगळं चिकन आपण काढून घेऊयात. हे चिकन फ्राय बनवताना आपण कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही केलेली नाही आहे. विदाऊट ग्रेव्हीमध्ये छानपैकी चिकन सुक्का करणार आहोत आपण. आता पाहू शकताल तुम्ही कढईमधलं सर्व चिकन काढून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं, त्यानंतर हळद घालायची आहे, त्यानंतर आवडीनुसार तिखट घाला, तुम्हाला जसं हवं आहे तसं तिखट घाला. मी 2 चमचे घातलेले आहे. त्यानंतर जिरा पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा धणा पावडर, त्यानंतर कश्मीरी लाल मिरचीचं मी अर्धा चमचा घातलेला आहे, कारण अगोदरचा जो मसाला घातला आहे आपण तो आमचा घरगुती तिखट मसाला आहे, त्यामुळे मी कश्मीरी मिरची थोडीच टाकलेली आहे. आता हे छान असं परतून घेऊया आपण आणि आता ह्यामध्ये आपण हे शिजवलेलं चिकन घालणार आहोत. आता इथे मीठ टाकलेलं नाही आहे, कारण शिजवताना आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे पुन्हा टाकायची काहीही गरज नाही. आता छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार टाकू शकता, परंतु मी अगोदरच पुरेसं टाकलेलं आहे. आता मस्तपैकी हे चिकन सुक्का आपलं तयार झालेलं आहे.
प्रचंड जबरदस्त हे लागतं. हे तुम्ही नक्की करून बघा. कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही वापरलेली नाही आहे. विदाऊट ग्रेव्हीमध्ये छान असं हे चिकन लागतं. तर हे स्टार्टरसाठी नक्की असं करून बघा. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तोपर्यंत हसत राहा, खात राहा, खुश राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. धन्यवाद.